आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रशिया दौऱ्यानंतर पस्तीस भारतीय नागरिकांची रशियन सैन्यातून सुटका करण्यात आली. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ही माहिती दिली. मोदी यांच्या भेटीपूर्वी दहा भारतीय नागरिकांना सोडण्यात आलं होतं. त्यामुळे सुटका झालेल्या भारतीयांची एकूण संख्या पंचेचाळीसवर पोचली आहे. सुमारे पन्नास भारतीय नागरिक अजूनही रशियन सैन्यात आहे आणि त्यांची लवकरात लवकर सुटका करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे, असंही त्यांनी सांगितलं. आधुनिक उपकरणं, संकरित तंत्रज्ञान प्रणाली, गतिशीलता, उद्योग, ऊर्जा आणि सर्व्हर यासारख्या क्षेत्रात प्रगत प्रोसेसर सहविकसित करण्यासाठी I B M आणि एल अँड टी सेमीकंडक्टर तंत्रज्ञान यांच्यात काल तरार करार झाला. केंद्रीय माहिती आणि प्रसारण आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. ही भागीदारी जागतिक बाजारपेठांसाठी स्पर्धात्मक उत्पादनं तयार करून भारताच्या सेमीकंडक्टर क्षमतांना चालना देईल, असंही त्यांनी या संदेशात म्हटलंय. देशाच्या किरकोळ चलनफुगवट्याच्या दरात ऑगस्ट महिन्यात किंचित वाढ झाली आहे. यंदा जुलैमध्ये तीन पूर्णांक सहा दशांश टक्के असलेला हा ऑगस्टमध्ये दर तीन पूर्णांक पासष्ट शतांश टक्के इतका झाला. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं काल ही आकडेवारी जाहीर केली. डबेवाला आणि चर्मकार बांधवांसाठी मुंबईत परवडणाऱ्या दरात घरांच्या निर्मिती केली जाणार आहे. पंतप्रधान आवास योजनेतून बारा हजार घरं बांधली जाणार असून म्हाडाच्या माध्यमातून मंजूर केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज सह्याद्री अतिथीगृह मुंबई इथं डबेवाला चर्मकार असोसिएशन आणि प्रियंका होम्स रिअल्टी यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी आणि जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी केलेल्या रक्तदानाच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. नागपूर शहरात रक्ताचा तुटवडा जाणवू नये याकरता नागपूर महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन यांनी गणेशोत्सव मंडळांना आपल्या मंडळात रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार विविध शिबिरांद्वारे आजपर्यंत चारशे एकसष्ट इतके युनिट रक्त संकलित करण्यात आलंय. नागपूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाद्वारे संचालित करण्यात येणारा आयुष्यमान आरोग्य मंदिर अर्थात आरोग्यवर्धिनी केंद्राचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ होतो आहे. आतापर्यंत एक लाख अठरा हजार सहाशे तीस लाभार्थ्यांची बाह्य रुग्ण विभागात निशुल्क तपासणी झाली असून चार हजार चारशे त्रेपन्न गरोदर मातांची सुद्धा तपासणी करण्यात आली. आरोग्य मंदिरात सर्व सेवा निशुल्क उपलब्ध करवण्यात आल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.